I News.
Satana शहरातील आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या प्रक्रियेला वेग आला असून थेट नगराध्यक्ष पदासाठी 2 महिला उमेदवारांनी तर नगरसेवक पदासाठी तब्बल 62 इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी शहरातील प्रतिष्ठित व्यापारी श्रीधर कोठावदे यांच्या स्नुषा समको बँकेच्या माजी अध्यक्षा रुपाली परेश कोठावदे तसेच भाजपाचे शहराध्यक्ष नितीन काका सोनवणे यांच्या पत्नी आशाबाई नितीन सोनवणे यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. दरम्यान नगर परिषदेच्या 12 प्रभागातून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवण्याची इच्छा असलेल्या 62 उमेदवारांनी आपले अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार कैलास चावडे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसेच पालिकेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांच्याकडे सादर केले. निवडणूक आयोगाने ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी रविवारी विशेष परवानगी दिल्याने आज सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत अनेक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले. मात्र पारंपरिक सोमवारचा मुहूर्त साधण्यासाठी मोठ्या संख्येने इच्छुकांनी आपले अर्ज सोमवारसाठी राखून ठेवले असल्याने पुढील 2 दिवसात नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी कार्यालयात मोठी गर्दी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे संपूर्ण परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोडमध्ये प्रवेश केला असून गर्दी नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. उद्याच्या नामनिर्देशन प्रक्रियेसाठी पोलिसांनी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात केले असून शिस्तबद्धपणे प्रक्रिया पार पडावी यासाठी संबंधित विभाग सज्ज झाल्याची माहिती मिळते. सटाणा नगर परिषद निवडणुकीत हळूहळू रंगत येत असून अंतिम क्षणी उमेदवारांची होणारी गर्दी आणि संभाव्य राजकीय समीकरणांवर सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.